कुरुंदवाड येथील जिल्हा परिषद आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी गेल्या दीड महिन्यांपासून दीर्घकाळ रजेवर गेला असल्यानं आरोग्य केंद्राचा भार प्रभारींवर असून रुग्णांची गैरसोय होते. त्यामुळे या आरोग्य केंद्रात पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी मिळावा अशी मागणी नागरिकांमधून होते. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या आरोग्य केंद्रात शहरासह परिसरातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य रुग्ण उपचारासाठी मोठ्या संख्येने येत असतात. त्यामुळे दररोज सव्वाशे ते दीडशे रुग्णांची तपासणी करून इलाज केला जात असल्यानं सर्वसामान्य कुटुंबासाठी आरोग्य केंद्र आधारवड ठरलं आहे. या आरोग्य केंद्रात डॉक्टर रेखा तराळ वैद्यकीय अधिकारी आहेत. मात्र जयसिंगपूर येथील श्री दत्त शासकीय निमशासकीय सेवकांच्या पतसंस्थेत सात कोटी छप्पन लाखांचा अपहार झाला. यावर तालुका लेखापरीक्षक सुभाष देशमुख यांनी जयसिंगपूर पोलिसात चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळावर गुन्हा दाखल केला. या दरम्यान या संस्थेत कुरुंदवाड येथील वैद्यकीय अधिकारी रेखा तराळ संचालक मंडळात असल्यानं त्यांच्याविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात चार ऑगस्टला गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्व संचालकांना पोलीस ताब्यात घेणार असल्यानं सर्व संचालकांनी पलायन केलं. यावेळेपासून डॉक्टर तराळ देखील रजेवर आहेत. दीड महिना उलटला तरी सेवेवर हजर झाले नाहीत. यामुळे नृसिंहवाडी आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंभूराम यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. मुळातच नृसिंहवाडी आरोग्य केंद्रात रुग्णांची संख्या अधिक असते, त्यामुळे डॉक्टर राम यांच्यावर कामाचा ताण पडत असून याचा परिणाम देखील आरोग्य से केंद्राच्या सेवेवर होत असल्याची असून रुग्णांची गैरसोय होते. त्यामुळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी मिळावा अशी मागणी होते. दरम्यान जयसिंगपूर येथील सहकारी संस्थेत मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्यानं लेखापरीक्षकांनी संचालक मंडळाविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. त्यामुळे पोलीस कारवाईच्या भीतीनं डॉक्टर तरार तराळ फरार झाल्याची चर्चा आहे. त्यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता नॉट रीचेबल लागत आहेत. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खटावकर यांच्याशी संपर्क साधला असता कुरुंदवाड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेखा तराळ रजा अर्ज करून रजेवर गेल्यात. वैद्यकीय अधिकारी अभावी रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी नृसिंहवाडी आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंभूराम यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार देण्यात आल्याचं डॉक्टर खटावकर यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाड.